Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय पेलवणारी एक गंभीर घटना नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील एका अल्पवयीन मुलीसोबत घडलेली आहे. डोंगराळे गावातील यज्ञा दुसाने नावाच्या अल्पवयीन मुलीला तिच्यावर पाशवी अत्याचार करून एका नराधमाने तिची दगडाने ठेचून हत्या केलेली आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट आता उसळलेली आहे. त्याच अनुषंगाने आता आरोपीवर फाशीची शिक्षा व्हावी किंवा शासनाने त्याला कडक शासन करावे या मागणीसाठी वाशिम येथील सामाजिक कार्यकर्ते राजकुमार पडघान, RP Kamble, Santoshi Bhandare, Seema Borkar, Kavita Dongardive, Seema Deshmukh यांच्यासह अन्य जण उपस्थित राहून जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी व कडक शासन व्हावे यासाठी त्यांनी निवेदन दिले आहे. समताशाही न्यूज वाशिमवरून प्रवीण पट्टेबहादूर.